दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच जोपर्यंत तुझा प्राण आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच जोपर्यंत तुझा प्राण आहे. नमस्कार, मी कुमारी रोशनी सोमनाथ वेता, इयत्ता आठवी शिकते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजचा दिवस आपल्या प्रत्येकासाठी आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस आहे. मित्रांनो, आज प्रजासत्ताक दिन. आपल्या भारत देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले, परंतु त्यावेळी आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. या समितीने दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधानाचा स्वीकार केला व सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. मित्रांनो, भारत हा उत्सवप्रिय देश मानला जातो. विविध जाती धर्मांच्या लोकांच्या वास्तवामुळे त्या सर्वांचे अनेक सण उत्सव इथे साजरे होतात. पण हे सारे सण त्या त्या लोकांच्या जाती धर्माचे ओळखले जातात. मग असा एखादा सण नाही का जो आपल्या सर्वांचाच आहे, ज्याला जाती धर्माचे बंधन नाही आणि सर्व देश तो उत्साहाने साजरा करतो? हो, आहे ना, आणि तो म्हणजे आपला प्रजासत्ताक दिन. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली घटना समिती नेमून तयार केलेल्या घटनेला म्हणजे संविधान अस्तित्वात आलं. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जात एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
यानंतर विद्यालयाचं शेवटचं भाषण मुग्धा जाधव.
दे सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है, दे सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है, ऊपर हमेशा इसको उठाए रखना जब तक दिल में जान है, ऊपर हमेशा इसको उठाए रखना जब तक दिल में जान है. परम सम्मान्य अतिथि, प्रधानाचार्य सर, गांव से पधारे हुए सभी मेहमानों और मेरे देवता तुल्य गुरुजनों एवं मेरे सभी छोटे और बड़े भाइयों और बहनों, सबको गणतंत्र दिवस की इन पावन पलों की हार्दिक शुभकामनाएं. मैं मुग्धा हरिदास जाधव, कक्षा नौवीं से आपके सामने एक पोएट्री प्रस्तुत करना चाहूंगी, जिसमें मैं हमारे भारत माता के वीर जवानों की ताकत को बयां करती हूँ कि मैं दुश्मन से नहीं डरता, मैं भारत का जवान हूँ. मैं दुश्मन से नहीं डरता, मैं भारत का जवान हूँ. मैं मरुस्थल के रेतों में सियाचिन का आसमान हूँ. मैं मरुस्थल के रेतों में सियाचिन का आसमान हूँ. मैं दुश्मन से नहीं डरता, मैं भारत का जवान हूँ. मैं जून में जलती रेत पर लेटे कहता हूँ, आज सर्दी कम है. मैं दिसंबर की ठंड पीकर कहता हूँ, आज गर्मी का मौसम है. मैं बर्फ में नौ दिन दफन रहकर जिंदा निकलता हूँ. मैं बर्फ में नौ दिन दफन रहकर जिंदा निकलता हूँ. मैं अपने हिंदी महासागर के लहरों के कपड़े बदलता हूँ. मैं माइनस तीस डिग्री राइफल टांगे टहलने निकलता हूँ.
मैं माइनस तीस डिग्री तापमान में राइफल टांग के टहलने निकलता हूँ. आतंकवादियों की औकात क्या जो मैं कुदरत से नहीं डरता. आतंकवादियों की औकात क्या जो मैं कुदरत से नहीं डरता. मैं भारत का जवान हूँ, मैं दुश्मन से नहीं डरता. मैं भारत का जवान हूँ, मैं दुश्मन से नहीं डरता. मेरी दिवाली में उजाले का ख्याल तक नहीं, मेरी होली में रिश्तों का गुलाल तक नहीं. चांद हर ईद पर तन्हाई में इजाफा लाता है, मुझे राखी बांधने बस सिर्फ एक लिफाफा आता है. मुझे राखी बांधने बस सिर्फ एक लिफाफा आता है. मेरी माँ के पैर छुए मुझे अरसे हो गए, मेरे पिताजी मेरी याद में बूढ़े हो गए. मेरी अपनी सहूलत का गला घोटा जरूरत नकारी है. मैंने इस देश के लिए, इस वतन के लिए अपनी जान तक गंवाई है. मैंने इस देश के लिए, इस वतन के लिए अपनी जान तक गंवाई है. हाँ मैं निर्भय हूँ, हाँ मैं निर्भय हूँ. मैं अपने उजड़ते घरों आंगन से नहीं डरता. मैं भारत का जवान हूँ, मैं दुश्मन से नहीं डरता. मैं भारत का जवान हूँ, मैं दुश्मन से नहीं डरता. मैं मजबूर हूँ, मैं कमजोर हूँ, मैं मजबूर हूँ, मैं कमजोर हूँ. मैं उनसे लड़ नहीं सकता. अपनों की तरफ बंदूक उठाकर मैं बढ़ नहीं सकता. अपनों की तरफ बंदूक उठाकर मैं बढ़ नहीं सकता. मैं बस बोल सकता हूँ, मैं बस बोल सकता हूँ. क्या तुम्हें सच में लगता है कोई अपना पराया है? हुआ जो पैदा इस देश में क्या वो बाहर से आया है? हुआ जो पैदा इस देश में क्या वो बाहर से आया है? लगी कुर्बानियां सबकी, शामिल है खून सभी का. लगी कुर्बानियां सबकी, शामिल है खून सभी का. हमने हड्डियों को जोड़कर हिंदुस्तान बनाया है. हमने हड्डियों को जोड़कर हिंदुस्तान बनाया है. पहाड़ी वादी नदी घाटी साहिल हो या सहरा हो, पहाड़ी वादी नदी घाटी साहिल हो या सहरा हो, तिरंगा तीन रंगों से दिखता अधिक सुनहरा हो. तिरंगा तीन रंगों से दिखता अधिक सुनहरा हो. मैं सरहद पर खड़ा हूँ, तुम मेरे घर आंगन पर पहरा दो. मैं सरहद पर खड़ा हूँ, तुम मेरे घर आंगन पर पहरा दो. तुम मेरे घर आंगन पर पहरा दो. जय हिंद, जय भारत.
छान मुग्धा, नावाप्रमाणेच मंत्रमुग्ध केलं. एकदा जोरदार टीचर. एक सांस्कृतिक कार्यक्रमाच्या अगोदर आपल्या स्वामी चिंचोली ग्रामपंचायतीनं दोन उत्कृष्ट खेळाडूंचं या ठिकाणी खेळाडूंना सन्मानित करण्याचं ठरवलेलं आहे. त्याच्यामध्ये राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत उल्लेखनीय काम करणारी आपल्या गावची कन्या भूमिका कमलेश गोरे इथं या ठिकाणी ग्रामपंचायत स्वामी चिंचोलीच्या वतीनं तिचा सन्मान होत आहे. मी गावचे सरपंच आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांना नम्र विनंती करेन की तिचं ट्रॉफी शाल देऊन या ठिकाणी तिला सन्मानित करण्यात यावं. भूमिका कमलेश गोरे, जोरदार टाळ्या पा. कबड्डी या खेळामध्ये राष्ट्रीय स्पर्धेत तिने अतिशय उल्लेखनीय काम केलेलं आहे.
आपल्या छोट्याशा गावामध्ये. त्याचबरोबर तिचे वडील, मी त्यांना दोघांनाही विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी यावं.
ते कशाला? काय आहे ती? काय आहे ती? ए काय आहे?
ग्रामपंचायत स्वामी चिंचोलीच्या वतीनं त्या ठिकाणी तिला ट्रॉफी शाल देऊन त्या दोघांनाही सन्मानित करण्यात येत आहे.
दाखव मला आधी काय आहे बघू.
खाली बसलेल्या विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून आपण तिचं अभिनंदन करूया. पहा,
काय नाही काही. काय आहे ती? ए, काय आहे शिवड्या ती? पेन आहे ना? हा पेन आहे ते. हा काय? काय आणशील? काय करते? तपास लागायची. काय आहे? काय कळा ना काय आणलंय? खिशात काय आणलंय दाखव. ही खा, ही घरी गेल्यावर खा. यात काय मला काय कळा
छोट्याशा गावामधली आपली ही विद्यार्थिनी राष्ट्रीय स्तरावर जाते. निश्चितच कबड्डी सारख्या साहसी खेळामध्ये तिने आपल्या गावाचं नाव उज्ज्वल केलेलं आहे आणि निश्चितच त्या पुढे बसलेल्या छोट्या मुला मुलींसाठी ती आपली प्रेरणादायक असेल. निश्चितच अशा अनेक भूमिका आपल्या गावामध्ये निर्माण व्हाव्यात अशी तेवढी माफक अपेक्षा. त्याचप्रमाणे दुसरा एक आपला राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेतला गुणी विद्यार्थी असीम जुबेर शेख याचं एक ग्रामपंचायत स्वामी चिंचोलीच्या वतीनं या ठिकाणी त्याला सन्मानित करण्यात येत आहे. मी असीमला नम्र विनंती करेन की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि त्याचा सन्मान त्या ठिकाणी त्यांनी स्वीकारावा.
किती रुपयाचं आहे? काय काय त्यात काय कळा ना मला काय ती. तोडू का?
त्याच्या वतीनं
दे. ह्याचं कुठे मागतोय? हा त्याला लावायला लागतंय. हा ती राहून दे, ती दे. दुसरं काढलं काय माहिती काय आणलंय, मला काय कळा नाही काय आणलंय.
नाही. त्याचप्रमाणे अं, शासनाच्या वेगवेगळ्या उपक्रमांतर्गत आमच्या श्रीराम विद्यालय स्वामी चिंचोलीचे चार विद्यार्थी आत्ताच्या झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत स्वयंसेवक म्हणून काम करत होते. तर त्या चारही विद्यार्थ्यांचं या ठिकाणी प्रशस्तीपत्र देऊन त्या ठिकाणी त्याचा अं, सत्कार करण्यात येत आहे. मी प्रज्वल ढवळे, सिद्धेश भोसले, अमोद गायकवाड आणि करण धुमाळ या चौघांना या ठिकाणी बोलवत आहे. आपले ग्रामपंचायतीचे सदस्य, सरपंच या सर्व मान्यवरांच्या उपस्थित या सर्वांना प्रशस्तीपत्रक देऊन त्या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे.
एकत्रित कॉमन मध्ये आपण एकत्रित फोटो. त्याचप्रमाणे दरवर्षी आपले तालुकास्तरीय जे विज्ञान प्रदर्शन होतं त्याच्यामध्ये समीक्षा जगताप, चला पुढे लगेच, श्रुती वाकळे, कीर्ती मोहिते, चला चला लगेच नाव पुकारलेले, चला पटपट, आशिष कुचेकर, सगळे ग्रुपने एकत्रित घेऊया. कोले आदित्य आणि मुग्धा जाधव, रोशनी जाधव, एकत्रित घ्या सगळे. ज्यांचे ज्यांचे नाव पुकारले त्यांनी पुढे येऊन मान्यवरांच्या हस्ते आपण प्रशस्ती पत्रक स्वीकारूया. पा फोटो घ्या, कोरडे सर फोटो घ्या. धन्यवाद. यानंतर बक्षीस वितरण जिल्हा परिषद शाळेचं असं होईल, त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम अगोदर जिल्हा परिषदेच होईल आणि नंतर ओळीने आमचे तीन कार्यक्रम एकत्रित होतील. धन्यवाद.
धन्यवाद बारवकर सर. जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार, अजून जोरदार, जोर जोर. हा ओके, ठीक आहे. जे कबड्डीत ज्यांना सन्मानित केलं त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने सगळेजण मोठ्या आवाजात म्हणा बेस्ट ऑफ लक. अरे वा, छान. त्यांना भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. त्यांचं असंच नाव कीर्ती आणि आपल्या त्यांच्या नावाबरोबर आपल्या गावाचंही नाव असंच उजळत राहो अशी आपण सगळ्यांच्या वतीने ईश्वरचरणी सदिच्छा व्यक्त करतो आणि काही देणगीदारांची आणि दानशूर व्यक्तींची नावं घेतो. या संपूर्ण कार्यक्रमासाठी दादा गणपत कांबळे, पद्माकर कांबळे ग्रामपंचायत सदस्य यांचे वडील आहेत, यांच्याकडून पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे. जिल्हा परिषद शाळेच्या वतीने खूप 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 आभार. त्याचबरोबर छबू दादा रे छबू दादा ननवरे पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपल्या गावचे माननीय पोलीस पाटील कुलदीपक ननवरे पाटील यांनीही या संपूर्ण कार्यक्रमासाठी पाचशे रुपयाची देणगी मराठी शाळेला दिलेली आहे. त्या पाटलांचंही मी शाळेच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आपल्या गावचे माजी सरपंच चंदूआबा होले यांनीही या संपूर्ण कार्यक्रमासाठी पाचशे रुपयाची देणगी दिलेली आहे. त्यांचंही मी हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. श्रीराम विद्यालयाला गजानन नाहणे यांच्यातर्फे पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे. त्यांचंही हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. जोरदार टाळ्या वाजवा ह्या दानशूर व्यक्तींसाठी. छान. तर यानंतर आमच्या शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं आणि त्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं केंद्र पातळीवर पहिला क्रमांक आला. त्यानंतर आम्ही बीट पातळीवर गेलो, बीट पातळीवर तिथं पण पहिला क्रमांक आला. त्यानंतर आम्ही तालुका पातळीवर गेलो आणि तालुका पातळीवरती ज्या समोर तुमच्या मुली उभ्या राहिलेल्या दिसतात साड्यांमध्ये, तर या मुलींनी जो काही सांस्कृतिक कार्यक्रम तिथं सादर केला त्या सांस्कृतिक कार्यक्रमात तालुका पातळीवरलं द्वितीय क्रमांकाचं बक्षीस पटकावलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा ह्या छानशा छानशा मुलींसाठी. तर आपण यांचं ट्रॉफी व्यासपीठावरील सन्माननीय सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच यांच्यातर्फे, अध्यक्ष, सदस्य यांच्यातर्फे आपण या सगळ्यांतर्फे आपण या लोकनृत्य स्पर्धेत विजयी मुलींचं कौतुक करणार आहोत. एक छोटीशी ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन या यांचा आपण गोड कौतुक करूया. चला पुढे. यानंतर वैयक्तिक स्पर्धेमध्ये ज्यांनी ज्यांनी केंद्र पातळीवरती क्रमांक पटकावले अशा सगळ्या मुलांचं मी नाव घेतो. मुलींनी ते ट्रॉफी ते ठेवा आणि स्टेजवर चला. शौर्य अनिल कुटे उंच उडीत प्रथम क्रमांक. पुढे चला, आता पुढे चला, ज्यांची नावं घेतो त्यांनी पुढे चला. वीरा धर्मराज ननवरे हिचं वक्तृत्व स्पर्धेत तृतीय क्रमांक. ईश्वरी दीपक कांबळे हिचा वेशभूषा स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक आला. त्यानंतर सिद्धी तानाजी शिंदे हिनेही लांब उडीमध्ये लहान गटात तिसरा क्रमांक मिळवला. तनिष्का भरत ननवरे उंच उडीमध्ये तृतीय क्रमांक मिळवला. यानंतर आपला जो खो खोचा संघ होता खो खोचा संघा संघाने आपल्या केंद्र पातळीवरती तृतीय क्रमांक मिळवला आणि लंगडी संघ लहान गट यांनी सुद्धा तृतीय क्रमांक मिळवला. याचबरोबर मुलींचा खो खो संघ यांनी आपल्या द्वितीय क्रमांक केंद्र पातळी मिळव- मिळवलेला आहे. या सगळ्यांचा आपण सन्माननीय व्यासपीठांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन त्यांना गुणगौरव करणार आहोत.
होय, ते फेकून तिकडं. सगळे कपडे चिकाट करताय. फेकून दे, चल.
यानंतर ज्या सांस्कृतिक कार्यक्रमाने तालुका पातळीवरती दुसरा क्रमांक पटकावला ते गाणं तुमच्या समोर सादर करत आहेत इयत्ता चौथीतील.